यानंतर जमीन गैरव्यवहार प्रकरणातली एक मोठी बातमी समोर येते. शीतल तेजवानीच्या घरी पोलीस दाखल झालेत. पिंपरी चिंचवडमधील घरी सध्या पोलीस दाखल झाल्याचं कळतंय. मुंढवा बोपोडी जमीन प्रकरणी ही तपासणी सुरू आहे. जमिनीचे कागदपत्रांसह पुरावे शोधण्यासाठी पोलीस या ठिकाणी दाखल झाल्याचं समजतंय. शीतल तेजवानीच्या घरी सध्या पोलीस दाखल झालेले आहेत आणि तपासणी सुरू आहे.
मुंढवा येथील शासकीय जमीन विक्री प्रकरणातील मुख्य आरोपीपैकी एक असलेल्या शीतल तेजवानी हिच्या आज वेगवेगळ्या घरांवर पुणे पोलिसांनी धाडसत्र सुरू केलं आहे. मी सध्या पिंपरी चिंचवड शहरात आहे. आपण पाहू शकतो की शीतल तेजवानी हिचं हे माहेरचं घर आहे. पिंपरी कॅम्प इथे अ, शीतल तेजवानी इथे माहेरचं घर आहे आणि या ठिकाणी पिंपरी चिंचवड पोलीस त्याचबरोबर पुणे पोलीस दाखल झालेले आहेत. या ठिकाणी पुणे पोलीस आणि पिंपरी चिंचवड पोलिसांच्या वतीने सर्च ऑपरेशन करण्यात येत आहे. शीतल तेजवानी हिने मुंढवा येथील अ, जी शासकीय जमीन होती ती पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला विकली होती आणि या व्यवहारामध्ये कोट्यवधी रुपयाची उलाढाल झाली होती. याच्या संबंधातील जे कागदपत्र आहेत त्याचबरोबर यामध्ये काही आर्थिक व्यवहार झाला आहे का, किती रक्कम स्वीकारण्यात आली, ह्या सगळ्या गोष्टीचा जो शोध आहे ते घेण्याकरिता पुणे पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी काही वेळ पुणे पोलीस सर्च ऑपरेशन करणार आहेत आणि त्यानंतर पुणे पोलीस याबद्दलची माहिती माध्यमांना देखील देण्याची शक्यता.